आणि आता गुन्हेगारी क्षेत्रातल्या बातम्या. बारामतीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलाय. दोन्ही आरोपींना वडगाव पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर दोन जणांनी अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
दादा उर्फ ऋतिक वायकर वयवर्ष 25 व बाळा उर्फ दयानंद होळकर वयवर्ष 24 या दोन आरोपींनी तिच्यासोबत तिच्या वयाचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंद करून आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेऊन त्यांची आता मेडिकल तपासणी करून यामध्ये अजून कोणी आरोपी आहे का याबाबतचा तपास आमचा चालू आहे. यामध्ये त्याला कडक ते कडक शासन होऊन शासन व्हावं यासाठी पोलीस संपूर्ण जे काही एव्हिडन्स आहेत ते गोळा करण्याचं काम यामध्ये करत आहेत.